नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत, ज्यामुळे तुमचं आयुष्य बदलून जाईल. आज आपण गुरुवारचे काही महत्त्वाचे उपाय पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या घराच्या सर्व समस्या दूर होतील आणि मुलांच्या व तुमच्या पतीच्या करिअरमध्ये प्रगती होईल. गुरुवार हा दिवस हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र मानला गेला आहे. या दिवशी केलेली साधना, सेवा आणि उपाय विशेषतः धनलाभ, समृद्धी आणि करिअरच्या प्रगतीसाठी फायदेशीर ठरतात. तसेच घरातील सदस्यांचे आरोग्य देखील चांगले राहते. ही माहिती तुम्हाला तुमच्या आयुष्यात सुधारण्यासाठी खूप उपयुक्त पडणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महिलांनी गुरुवारी अशा कोणत्या 20 महत्त्वाच्या गोष्टी करायला हव्या, ज्यामुळे आपल्या घराची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. हे 20 उपाय कोणते आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर त्या 20 महत्त्वाच्या गोष्टीमधील पहिली गोष्ट आपण आता पाहूया, ती आहे भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पतीची पूजा करावी. तर गुरुवार हा भगवान विष्णू आणि गुरु बृहस्पती यांचा विशेष दिवस मानला जातो. म्हणून या दिवशी महिलांनी भगवान विष्णू आणि लक्ष्मी मातेची पूजा केली पाहिजे. त्यासोबतच पूजेची पद्धत देखील आपण जाणून घेऊया. तर ती असते, तुम्ही ही पूजा करते वेळेस या पद्धतीने करू शकता. सकाळी लवकर उठून स्नान करणे आणि स्वच्छ पांढऱ्या किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून घरातील देवघर स्वच्छ करून विष्णू आणि लक्ष्मी मातेच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा व विष्णू सहस्त्रनाम किंवा ओम बृहस्पते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. तसेच गुरुवारच्या उपासनासाठी चण्याची म्हणजेच हरभरा डाळ या डाळीचे तुम्ही नैवेद्य देवाला अर्पण करा. त्यातली दुसरी गोष्ट म्हणजे गुरुवारचा उपवास आपण केला पाहिजे, तर तो कसा करावा? गुरुवारच्या उपवासामुळे घरात धन आणि समृद्धी येते. हा उपवास करायचा असल्यास खालील नियम आपण पाळले पाहिजेत. सकाळी स्नान करून ओम गुरुवे नमः मंत्राचा जप करावा. दिवसभर फळ आहार करावा आणि पिवळ्या वस्त्रात पूजा करावी. संध्याकाळी पिवळ्या वस्त्रात बसून विष्णू स्तोत्र पठण करावे. उपवास सोडताना पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की केळी, चण्याची डाळ, शिरा यांचा समावेश त्यामध्ये आपण करावा.
3. आपण तुळशीची पूजा कशी करावी? तर तुळस भगवान विष्णूला प्रिय असल्यामुळे गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने घरात धनलाभ होतो आणि पतीच्या करिअरमध्ये भरभराट होते. तर ही पूजाची पद्धत तुम्ही जाणून घ्या. सकाळी तुळशीला गंगाजल किंवा स्वच्छ पाणी अर्पण करावे. तुळशीच्या समोर तुपाचा दिवा लावा. विष्णुये नमः या मंत्राचा जप करावा. तसेच गुरुवारी तुळशीच्या झाडाखाली दिवा प्रज्वलित केल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी सदैव टिकून राहते. पिवळ्या वस्त्राचे दान करणे. या दिवशी पिवळ्या वस्त्राचे दान केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते. दान करते वेळेस करा आपण कोणत्या वस्तू दान कराव्यात हे माहिती पाहिजेत. तर पिवळ्या रंगाचे कपडे, चण्याची डाळ, केळी, केशर व गूळ. घरात कोणत्याही प्रकारचे भांडण आपण त्या दिवशी टाळावे. तर गुरुवारी घरात शांतता असावी. वादविवाद, अशांतता यामुळे घरातील सकारात्मक ऊर्जा कमी होते. या दिवशी शक्यतो कटू बोलणे टाळावे आणि प्रेमाने आपल्या परिवाराशी संवाद साधावा. मुली आणि सुवासिनींनी भोजन द्यावे. गुरुवारी ब्राह्मणांना मुली किंवा सुवासिनींनी पिवळ्या पदार्थाचा नैवेद्य देऊन भोजन देणे शुभ मानले जाते. भोजनामध्ये समाविष्ट आपण कोणते पदार्थ केले पाहिजेत? तर त्यामध्ये पुरणपोळी, केळी, केशरयुक्त खीर व चण्याची डाळ हे दिले पाहिजे. नवीन वस्त्र किंवा दागिने विकत त्या दिवशी घेऊ नयेत. गुरुवार हा गुरु ग्रहांचा दिवस असल्यामुळे या दिवशी नवीन वस्त्र, सोने किंवा चांदी तसेच इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा वाहन खरेदी करणे टाळावे. यामुळे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. केस आणि नखे त्या दिवशी कापू नयेत. तर गुरुवारी केस कापल्याने घरातील लक्ष्मी कमी होते आणि आर्थिक संकट येते. त्यामुळे या दिवशी केस कापणे, दाढी करणे किंवा नखे कापणे आपण टाळले पाहिजेत. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येते. आपण कर्ज त्या दिवशी कोणाकडूनही मागू नये. गुरुवार हा समृद्धी आणि गुरु ग्रहांचा दिवस असल्याने या दिवशी कर्ज घेणे किंवा कर्ज मागणे टाळणे, अन्यथा कर्ज वाढत राहते आणि घरात आर्थिक संकट निर्माण व्हायला सुरुवात होते. घरात झाडू अजिबात लावू नये. गुरुवारी घरात झाडू लावल्यास घरातील लक्ष्मी बाहेर जाते असे मानले जाते की त्यामुळे त्या दिवशी शक्यतो सकाळी लवकर घर स्वच्छ करावे आणि त्यानंतर झाडू मारू नये. दिवसभर तसेच राहावे. दुसऱ्या दिवशी तुम्ही झाडू मारू शकता व स्वच्छता करू शकता. मुलींचा आणि स्त्रियांचा अपमान त्या दिवशी आपण अजिबात करू नये. गुरुवार हा देवी लक्ष्मी आणि गुरु बृहस्पती यांचा दिवस असल्याने स्त्रियांविषयी आदरभाव बाळगावा.
त्यांना त्रास दिल्यास घरातील समृद्धी कमी होते. घरातली स्त्री ही लक्ष्मीच मानली जाते, त्यामुळे तिचा अपमान किंवा कोणत्याही पद्धतीचे नुकसान त्या दिवशी तिला अजिबात देऊ नये किंवा करू नये. त्यासोबत त्या दिवशी विशिष्ट गायीला चारा घालावा. गुरुवारी गायीला हरभऱ्याचा चारा किंवा गूळ खायला घातल्याने पतीच्या करिअरमध्ये अतिशय वेगाने गती व्हायला सुरुवात होते. घरात केलेली अन्नाची नासाडी त्या दिवशी टाळावी. गुरुवारच्या दिवशी अन्नाची नासाडी करणे किंवा उष्टी अन्न टाळावे, यामुळे घरात आर्थिक संकट येईल. हलक्या स्वरामध्ये विष्णूचे विष्णू सहस्त्रनाम ऐकल्याने घराची प्रगती होते व मनाला शांती देखील भेटते व आपले विचार सकारात्मक होतात. कोणत्याही प्रकारच्या व्यसनापासून त्या दिवशी दूर राहावे. ते तर तुम्हाला कायमचं दूर राहिल्यास तुम्हाला चांगलंच आहे, पण त्या दिवशी मुद्दाम ते करू नये. गुरुवारी दारू, तंबाखू, मांसाहार आपल्या व आपल्या परिवारामधील कोणालाही देऊ नये, ते टाळले पाहिजेत. त्या दिवशी विशेषतः केसरचा टिळा लावावा. महिलांनी गुरुवारी केसरचा टिळा लावल्यास आणि त्यांच्या पतीच्या करिअरमध्ये प्रगती होते. पिवळ्या फुलांनी घरातील देवघर सजवावे. तर पिवळ्या फुलांमध्ये गेंदा, कमल, चंपा यांनी देवघर सजवावे. त्यामुळे फुलांच्या सुगंधासोबतच असा गोड सुगंध आपल्या आयुष्यात देखील येतो. गुरुवारी कोणालाही अपशब्द अजिबात बोलू नये. या दिवशी कोणालाही कटू बोलू नये आणि सदैव आपले सकारात्मक विचार ठेवावे. आपण सकारात्मक विचार ठेवलं तर आपल्या जीवनामध्ये सर्व काही गोष्टी सकारात्मक घडत जातात. ओम बृहस्पतीय नमः या मंत्राचा जप आपण करावा. गुरुवारी कमीत कमी हा मंत्र 108 वेळा जप करा. त्यानंतर तुम्हाला समजून जाईल की या मंत्रामध्ये किती सकारात्मकता आहे, जे तुमच्या घराला पुढे नेण्यास, तुमच्या घरामध्ये सुख समाधान आणण्यासाठी मदत करेल. त्यातला शेवटची गोष्ट म्हणजे पतीच्या यशासाठी केळीच्या झाडाची पूजा करावी. गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने पतीला करिअरमध्ये अधिकाधिक यश मिळत जाते. सर्व बायकांना वाटते की आपल्या पतीला करिअरमध्ये खूप यश मिळावं, तर त्यासाठी आपण काही उपाय करावे ज्यामुळे आपल्या पतीला यश प्राप्त होते. गुरुवारी महिलांनी हे उपाय केल्याने त्यांचे घर आनंदी राहते, पतीच्या करिअरमध्ये व मुलांमध्ये वृद्धी होते आणि आर्थिक समृद्धी येथे. त्यामुळे घरात संवाद, सौख्य आणि समाधान नांदते. हे 20 नियम तुम्ही जर व्यवस्थित पाळले तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते. जर तुम्हाला हे 20 नियम करणे शक्य नसेल तर तुम्ही यातले 10 ते 15 नियम तरी व्यवस्थित केले पाहिजेत. या व्हिडिओमधील तुम्हा सगळ्यांना माहिती आवडली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती संपूर्ण ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.